हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. कोणत्याही प्रकारचा मैदा, साखर किंवा रवा न वापरता पारंपरिक पद्धतीने आपण गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून कडाकणी बनवणार आहोत, अतिशय सोप्या पद्धतीने, खुसखुशीत आणि कुरकुरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे आपण एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेऊया आणि अर्धी वाटी गूळला अर्धी वाटी पाणी एवढंच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी गरम पाणी करून घालणार आहोत, जेणेकरून आपला गूळ जो आहे तो पटकन विरघळून जाईल यासाठी. आता हे मिश्रण आपण असंच थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण पीठ मळून घेण्यासाठी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथे मी सेम वाटीने इथे ही एक वाटी घेतलेली आहे, ती व्यवस्थित चाळून घेणार आहोत आपण पीठ. आणि आता ही दुसरी वाटी सुद्धा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जास्त दाबून घेतलेलं नाहीये आपण, हे व्यवस्थित असं आपण चाळून घेऊया. आणि दोन चमचे आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेणार आहोत, हा एक चमचा आणि हे दुसरा चमचा. तर हे पण व्यवस्थित आपण चाळून घेऊया. आता थोडंसं चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊया. गोडाच्या पदार्थात मीठ घातल्यावरती ते आणखीन रुचकर होतं यासाठी. आणि आता हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते आपण एकत्र करून घेऊया. आता सेम याच्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घालून घेऊया. वेलची आणि जायफळाची पावडर आहे ही, ही घालून घेऊया आणि ती पण आपण एकत्र करून घेऊया व्यवस्थित अशी. आता कडण्यामध्ये किंवा एखाद्या फोडणीच्या भांड्यामध्ये आपण चार चमचे पोहे खायचा तेल घेऊया. एक, दोन, तीन आणि हे चार. आता हे चार चमचे तेल जे आहे ते व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपण हे मोहन जे आहे ते पिठावरती घालून घेणार आहोत. आता इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, ते आपण व्यवस्थित घालून घेऊया पिठावरती. आणि स्टार्टिंगला ते गरम आहे त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. आणि आता हाताने आपण पिठाच्या प्रत्येक कणाला ते मोहन लागलं पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण हे सर्व बाजूने चोळून घेऊया पिठाला ते. आणि आता याची अशी व्यवस्थित मुठी होते, याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे. असं टाकलं तरी ते फुटत नाहीये, याचा अर्थ व्यवस्थित आपलं मोहन पिठाला लागलेलं आहे. आता गुळाचं पाणी पण थंड झालेलं आहे, ते व्यवस्थित असं आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. गाळून घ्यायचं जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता हे व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेऊया. घट्टसर असं मळायचं आहे हे पीठ आपल्याला पुरीच्या पिठाप्रमाणे.
अशा प्रकारे व्यवस्थित आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी मऊसुद्धा नाही. पुरीप्रमाणे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आता आपण हे झाकून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आपलं पीठ व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया. आता या लाट्या आपण एका डब्यामध्ये ठेवून झाकून ठेवूया, जेणेकरून या सुकणार नाहीत. आणि आता आपण एक एक लाटी घेऊन व्यवस्थित अशी लाटून घेऊया. आता हे पीठ व्यवस्थित आपलं असं घट्टसर असल्यामुळे आपल्याला याला पीठ लावायची गरज नाही आहे. कुठल्याही प्रकारे ते चिकटत नाहीये. तर हे व्यवस्थित असं आपण पातळ लाटून घ्यायचं. अगदी पातळ लाटायचं, जेणेकरून त्या छान अशा कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. जेवढं पातळ तुम्हाला लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे पातळ असं लाटलेलं आहे. आता एका डब्याच्या झाकणाने किंवा डब्याने असं हे एकसारखं मी कट करून घेणार आहे. अशा मी एकसारख्या पुऱ्या व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी पण कडाकणी करून घेऊया. इथे आपण कोणत्याही प्रकारचं तेल किंवा पीठ लावलेलं नाही. जर तुमची कडाकणी चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही पीठ, सुकं पीठ गव्हाचं लावलं तरीसुद्धा चालू शकतं. पण इथे हे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणाप्रमाणे केल्यावरती त्या खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या तयार होतात आपल्या. अशा प्रकारे आपली दुसरी कडाकणी सुद्धा लाटून झालेली आहे. आता आपण ती व्यवस्थित अशी कट करून घेऊया. या पद्धतीने आपण एवढी अशी पातळ लाटलेली आहे कडाकणी. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या कडाकण्या पण लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्या काही कडाकण्या लाटून झालेल्या आहेत. आता याची माळ देवाला बांधायला लागते, त्यासाठी इथे मी एक होल करून घेते. अशी सुरी घेतलेली आहे. सुरीच्या साहाय्याने असा इथे होल करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला तो धाग्यामध्ये ओवायला बरं पडतं. आणि आता आपण या कडाकण्या तळून घेऊया. कोणताही तेलाचा पदार्थ करायचा असेल तर त्याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते, जेणेकरून आपला जो पदार्थ आहे तो जास्त तेलकट होत नाही. आता इथे एक पिठाचा गोळा घालून बघूया. बुडबुड्या आल्या आहेत म्हणजे व्यवस्थित आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक कडाकणी याच्यामध्ये घालून घेऊया. आणि गॅस आपण मीडियम टू लो ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती कडाकणी आपली तळायची नाहीये, कारण त्याच्यामध्ये गूळ असल्यामुळे त्याचा लगेचच कलर चेंज होतो. असं चिमट्याच्या साहाय्याने तळून घेतलं तर बरं पडतं, म्हणजे तेल आपल्याला निथळायला बरं पडतं. याच्यामध्ये जास्त पण कमी आचेवरती तळायचं नाही, नाहीतर मग त्या तेलकट होतात. मीडियम टू लोवरती आपण ह्या कडाकण्या ज्या आहेत त्या तळून घेऊया.
अशा छान अशा आपण बदामी रंगावरती ह्या तळून घेणार आहोत. जास्त ब्राऊन पण करायच्या नाहीत, कारण ह्या गरम असतात त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. आता आपण ह्या ज्या आहेत त्या एका चाळणीत काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये काही एक्सेस तेल असेल ते निघून जाईल. अशाच प्रकारे मी बाकीच्या कडाकण्या पण व्यवस्थित अशा तळून घेते. आपण हे पूर्ण असं तेल निथळता येतं याच्यासाठी आपण हा चिमटा घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण कडाकण्या तळून घेते. अशा प्रकारे छान आपल्या ह्या कडाकण्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ह्यांचा आवाज दाखवते मी. एवढ्या छान अशा क्रिस्पी होतात या. थंड झाल्यानंतरला एक अर्ध्या तासात या थंड होतात आणि त्याच्यानंतरला मग ह्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतात या. तुम्हाला मी एक कडाकणी तोडून दाखवते. बघा किती छान अशी क्रिस्पी झालेली आहे आपली ही कडाकणी, अतिशय सुरेख अशी झालेली आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.